नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेताकडे आलो आहे, कारण काल आणि कालपेक्षा रात्री खूप पाऊस झाला आहे. जवळपास सायंकाळपासून पाऊस सुरू होता आणि रात्री दहा वाजता ढगफुटी झालेली होती, त्याच्यामुळे आपण शेतामध्ये आलो आहे. तर चला तर बघूया आपण आपल्या रानातली झाडे. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपल्या रानातली झाडे. आपण हे जे नारळाची झाडं लावलेली आहेत, अठरा झाडे, त्यापैकी यांना तर काही नुकसान वगैरे दिसत नाही, मात्र पूर झालाय कमी, तेवढं नाही. त्यानंतर आपण आंब्याची सुद्धा चोवीस झाडं लावलेली आहेत, बघू शकता. हे प्रत्येकी दहा मीटरवरती झाडे आहेत आणि नारळाची पाच पाच मीटरवरती. यामध्ये उदईचं खूप प्रमाण आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण हे बी एस सी पावडर शिंपत असतो झाडाच्या बुडाला थोडं थोडं, बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो आपण एक चिक्कूचं सुद्धा झाड लावलेलं आहे आपल्या बागामध्ये आणि बाकी राहिलेली शिल्लक फणसची झाडं लावलेली आहेत. हा आंब्याचं झाड आहे, एक पेरूचं झाड आहे छोटं, हे बघू शकता फणसचं झाड आहे. तिथे एक सागवान होतं, ते उदईमुळे ते मेल आहे. आणि राहिलेली शिल्लक नारळाची झाडं मित्रांनो तर बघू शकता, हे पण इकडे फणसची झाडं आहेत. एवढं पूर तर नाही याला, आपण नेक्स्ट पुढे बघूया काय वातावरण आहे तिकडचं. मित्रांनो ते बघू शकता तिकडे खड्ड्यामध्ये बरंच पाणी साचलेलं आहे, तरी जास्त नाही, आधामध्ये दहा दहा मीटरवरती नारळाची झाडं आहेत मित्रांनो लागलेली. इथून आपण पार टाकलेली होती, मोठी बंधारा बांधलेला होता जेसीबीने दोन हजार बावीसला, पण इथं पूर आल्या कारणानं सगळी बांधावरची माती वाहून गेली. हे धूर निघतोय मित्रांनो, बघा नाल्याच्या बाजूला आहे. एवढं घाण पाणी असून सुद्धा इथं आमच्या गावामध्ये दारू काढतात देशी हातभट्टीचे, एवढे नालायक लोक आहेत, तरी पण प्रशासनाचं यावर दुर्लक्ष आहे. बघू शकता मित्रांनो आपल्या बागातील फणस झाड, हे आंब्याचं झाड मित्रांनो बघू शकता, याला सोकलेला आहे, बहुतेक उदय लागली त्याच्यामुळे झाड नाही राहिला तो. आपल्या भागामध्ये एक यावर्षी आपण जे मार्केटला ॲपल बोर येते बघू शकता मित्रांनो, त्याला सुद्धा आता फुल आलेलं आहे. ॲपल बोर म्हणजे जे सेपसारखे असते ना, ती बोर आपण लावलेला आहे. मधातलं रान मोकळं आहे. उन्हाळ्यामध्ये आपण मिरचीवाडी किंवा दुसरं इतर काही आपण कारल्या वगैरेचं पीक घेत असतो. असे आठ आपण फणसची नारळ फणसची झाडे आणि नारळाची अठरा आणि आंब्याची चोवीस झाडं लावलेली होती. त्यापैकी एक मरण पावलं आहे झाड आणि तेवीसच झाडं राहिले शिल्लक. वर फक्त आपण लावलेत पूर्ण जागा आणि खालची पूर्ण जागा तशीच ठेवली, कारण मधात आपण इथं नाला जवळ असल्यामुळे लागूनच दुसरं पीक पिकवतो इथं. बघू शकता इथे दहा मीटरवरती एक आंब्याचं झाड आहे, पलीकडे एक आहे मधातलं ते फणसचं झाड आहे, बघू शकता ही पण. चला तर मित्रांनो आपण नाल्याला पूर बघूया. इथपर्यंत पूर आहे मित्रांनो, बघू शकता इथून पूर्ण नाला भरलेला आहे. रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. रात्री बहुतेक थोडं जास्त पाणी राहिलेलं असेल, सध्या तर कमी झालंय. हे बघू शकता इथपर्यंत कापण आहे मातीची. चला तर बघूया आपण नाल्याकडे आणि नाल्याच्या पलीकडे कोण नालायक लोक आहेत ते दारू काढतात. तर याच्याकडे गावच्या व्यक्तींचं काही लक्ष नाही. आपलं गेले तीन ते चार वर्षापूर्वी दारूबंदी गाव झालेलं होतं, तरी परत सुरू झालेली आहे. पावसाला मित्रांनो जोरदार सुरुवात झालेली आहे. बघूयात आपण पुराचं. बापरे, भरपूर झाडे आहेत तिकडे, जाता येणार की नाही माहिती नाही, थोडं सांभाळून जावं लागेल. ते बघू शकता मित्रांनो पलीकडे दारू काढत आहेत ते. इथून जाता येतोय की नाही माहिती नाही. अरे बापरे, भरपूर पाऊस आहे मित्रांनो, बघू शकता ते ड्रम अख्खं अख्खा ड्रम लावलाय त्याने दारू काढायला आणि एवढं घाण पाणी आहे त्या नाल्याचं आणि त्या पाण्याची ते दारू काढतात, म्हणजे विचार करा तुम्ही. आणि ती लोक दारू पितात, किती वाईट गोष्ट आहे. चला तर आपण माघारी चाललोय आपल्या घराला.
त्यांचं ते काही करत, पण याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. दारूबंदी जसं गाव आहे आपलं, किमान आता नवरात्र सुरू आहे, कमीत कमी नऊ दिवस, पण त्यांना काय करायचं आता त्या लोकांना पण काही फरक पडत नाही. याकडे लक्ष दिलं पाहिजे गावकऱ्यांनी सुद्धा. चालतंय, नमस्कार. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो. चला बाय बाय. बघू शकता मित्रांनो, थोड्या वेळाआधी आताच रानातून निघालोय आणि जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. बरं झालं थोडा लवकर निघालोय, नाहीतर पाण्यातच अडकलं असतं. इथं मागेच रान आहे आपलं. तर बघू शकता जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे परत. हे आपल्या दादाच्या इथलं पोपट काय बोलतच नाही राव, काय माहिती. बघू शकता मित्रांनो, जोरदार पावसाला सुरुवात आहे, ते पण वादळी वाऱ्यासह. यामुळे भात पिकाला भरपूर नुकसान आहे, कारण सध्या भात पीक फुटलेलं आहे पूर्ण आणि जवळपास साठ टक्के पीक भरलेलं आहे. आणि रात्रीपासून तुम्हाला सांगितलंय की जवळपास नऊ वाजतापासून काल पाऊस सुरू आहे रात्रीच्या, आणि आता सुद्धा जोरदार पावसाला पावसाने धुमाकूळ घातलेला आहे.